गावठी पिस्टल बाळगून विक्री प्रकरणी संशयित आरोपी धनंजय चक्रधर साळुंके वय 20 वर्ष, सूरज आप्पासाहेब कडिले वय 18 वर्ष व अनमोल दादाभाऊ जाधव 27 वर्ष यांची पोलीस कस्टडी संपली असून जुन्नर न्यायालयाने न्यायालयीन कस्टडी सुनावली आहे. त्यामुळे तीनही आरोपींची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आल्याची माहिती नारायणगाव पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे यांनी झंझावात न्यूजला दिली. गावठी पिस्तूल बाळगल्याप्रकरणी दहशतवाद विरोधी पथक आणि स्थानिक गुन्हे शाखा यांनी केलेल्या संयुक्त कारवाईत धनंजय चक्रधर साळुंके वय 20 वर्ष, सूरज आप्पासाहेब कडिले वय 18 वर्ष व अनमोल दादाभाऊ जाधव वय 27 वर्ष, तिघेही राहणार कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या तिघांना नारायणगाव बसस्थानकावर बेड्या ठोकल्या. तीनही संशयित आरोपींकडून तीन गावठी पिस्तूल, 9 काडतुसे, एक दुचाकी असा एकूण 1,75,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. 30 ऑक्टोबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा दहशतवाद विरोधी पथक पेट्रोलिंग करीत असताना पोलीस कॉन्स्टेबल ओंकार शिंदे, मोहसिन शेख यांना गोपनीय बातमीदाराने माहिती दिली की तीन इसम गावठी पिस्तूल जवळ बाळगून विक्रीसाठी या भागात येणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सापळा लावून तिघांच्या मुसक्या आवळल्या. त्यांची चौकशी केली असता आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपींकडून तीन गावठी पिस्तूल, 9 काडतूस, एक दुचाकी असा एकूण 9,75,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. आरोपींना जुन्नर न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कस्टडी दिली. आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने न्यायालयीन कस्टडी सुनावल्याने आरोपींची येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे.